भोकरीला आ, महाराजांचा आणि मनोजदादांचा फोटो असलेलं बॅनर फाडलंय. याच्या आधीही बॅनर फाडले. म्हणजे इथलाच या परिसरातला कोणतरी एक समाजकंटक आहेत, ते जाणून बुजून मराठा आणि ओबीसी वाद लागावा यासाठी हे कृत्य करतायत. माननीय पोलीस अधीक्षक असतील, इथले पी आय असतील, त्यांना ही घटना घडल्या घडल्या आम्ही तात्काळ सांगितलं होतं की आरोपी अटक करा, परंतु अजून आरोपी अटक होत नाहीत आणि जाणून बुजून हे असंच राहिलं तर पुन्हा अजून सामाजिक अशांतता निर्माण होऊ शकते. म्हणून आज इथं सगळ्या शांतताप्रिय नागरिकांनी या फाट्यावर अ, रास्ता रोकोचं आयोजन केलं होतं. लोकशाही मार्गाने अ, सगळ्या भावना प्रशासनापर्यंत कळवलेल्या आहेत आणि इथले सगळे मान्यवर असतील, सगळे लोक आले होते परिसरातले, वडवणी परिसर असेल, अ, पिंपळनेर सर्कल असेल, इथले आले, त्यांनी सगळ्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्यात. आणि या आपल्या माध्यमातून माननीय पोलीस अधीक्षक असतील किंवा आताचे जे अ, इथले निरीक्षक आहेत, पोलीस निरीक्षक, त्यांना विनंती आहे लवकरात लवकर हे कोण समाजकंटक आहेत हे तात्काळ अटक करा, त्यांच्यावर कठोर कारवाई करा, म्हणजे पुन्हा अशा घटना होणार नाहीत आणि असं चुकीचं कृत्य करणाऱ्याला वेळीच आळा बसेल.